नमस्कार, RadhaKrishna Marathi ब्लॉगमध्ये मी जयश्री पवार आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहेत. तर आज आमचा काय बेत आहे, आम्ही शेतात तर काही दिसत नाही आहे, घरी आहे म्हणजे. तर घरामध्ये काय सुरू आहे आता, ही गुळाची भेली दिसून आणि एवढं मोठं पातेलं दिसून सगळ्यांच्या लक्षात आलं असेल मेथीचे लाडूचा बेत दिसतोय आज. तर बरोबर अगदी मेथीचे लाडू बनवायचे, त्यासाठी ही 5 किलो गूळ फोडून घेतेत मी. आणि ह्याला छान असं फोडून घेतला ना आधी, गूळ तर अर्धा आमचा पोटात जाणार आहे. मला फार आवडतो गूळ खायला, साखर बिलकुल आवडत नाही. आणि माझ्यासोबत माझा लाडोबा कृष्णाला पण खूप आवडती. आणि आता माझा पूर्ण गूळ ठेचून घेता आलेला आहे. चांगला बारीक केलं का तेलात टाकल्यावर लगेच सोपा जातो तो पगळायला, कुठं लागत नाही काय नाही, जास्त मेहनत नाही लागत. मग आधीच केली. मी म्हटलं ना कृष्णा लाडोबा पण आला बघा, घेतला गुळाचा खडा. तर असंच <laughs> सुरू असतं. आणि गूळ आता मी पातेल्यात घेऊन टाकलाय. आता त्याच्यात ते, अरे आदिती पण आली कधी <laughs> बघा, असं ते आपल्या मुलं घरातले सगळं फॉलो करत असतात. आता याच्यामध्ये मी आणि आता 5 किलो गूळ हे करून घेतला आहेत आणि आता 4 किलो तेल टाकलं आहेत. आणि याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार जर तुम्हाला जास्त ओले ओले लाडू पाहिजे असेल तर तुम्ही 1 लिटर अजून टाकू शकता, 5 किलोला 5 किलो. पण आम्ही 1 लिटर तेल कमी केलं याच्यातलं. आणि आता छान मिक्स करून घ्यायचा आणि गॅस पण फुल करायचा आहे, म्हणजे लवकर पघळतं ते पटापट, जास्त मिक्स करावं नाही लागत, हलावं नाही लागत मग. आणि आता छान आपण याला उकळी आणूया. आता याला पण मधून मधून फिरत राहायचं, ते खाली नाही गेलं पाहिजे, म्हणजे लागलं नाही पाहिजे. आणि थोड्याच वेळात आपल्या गुळाच्या सगळ्या गिठोळ्या बघा पगळल्या आहेत. आणि आता ह्याला सारखं सारखं लक्ष देऊन, कारण याला दोन्हीला एकत्र शिजवायचं म्हणलं तरी चालन, चांगला कड येऊ द्यायचा आहे. आणि ज्यावेळेस हे छान बनतं ना त्यावेळेस खूप सुंदर दिसतं, पण त्यावेळेस खूप सांभाळायचं असतं त्याला. तर आता बघा, आणि आता प्रत्येक घराघरामध्ये डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू, उडदाच्या डाळीचे लाडू, असे वेगवेगळे ड्रायफ्रूट्सचे लाडू, असे लाडूचा प्रकार सुरू आहेत. आणि हा आपला पारंपरिक पद्धतीने बनवलेले लाडू खूप छान टेस्टी आणि हेल्दी असतात, आरोग्यासाठी पण चांगले असतात. आणि थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला हे सगळं पचतं आणि शरीर पण छान बनतं, तर यासाठी असतात. आणि आता हे बघा आपला गुळाचा कलर बदलत चालला आहे आणि कलर बदलण्यासोबत त्याचा आकार पण वाढतोय. आणि थोड्याच वेळानंतर त्याला आता छान अशी उकळी येऊन ते अर्ध पातील. तोपर्यंत मी काय केलं आहे, तिकडं आम्ही 2 किलो खारीक, 2 किलो खोबरं, 1 किलो बदाम, अर्धा किलो काजू, गोडंबी, 1 किलो तीळ आणि 3 किलो गहू भाजून दळून घेतलेत आणि बाकीचं सामान मिक्सरमधनं काढून पिस्ता पण टाकलात 500 ग्रॅम. तर असं सगळं आम्ही एकत्र करून मिक्स केलेत आता हे आणि हे छान मिश्रण तयार झालेत. आणि इकडं बघा गूळ पण आपला छान फ्लॉपी होतोय आणि तेलाला पण कड आलायत आणि त्यामध्ये गूळ चांगला असा बबल्स आल्यापर्यंत ठेवलायत आपण आणि खूप सुंदर असा रंग आलाय त्याला. पण ह्या वेळेस खूप सांभाळायचं कारण खाली जाऊ शकतो. आणि जेव्हा असं वाटलं मला हे जास्त होतं आहे मिश्रण तर मी दुसऱ्या पातेल्यात काढून घेतलं. आणि आता हे बघा आता पूर्ण फेसळल्यासारखं झालं तेव्हा याच्यामध्ये मी होल करून याच्यात पूर्ण मिश्रणात हे एकजीव करायचे आहेत आता आणि लगेच पटापट लाडू बांधायचे हे मिक्स करून सनी, नाहीतर ते जर एकदा सुकलं तर त्याचा लाडू राहूच द्या बांधायचा, मग बनत नाही. कारण जोपर्यंत ओलं ओलं आहेत ना तोपर्यंतच आता छान मिक्स केलं बघा. आणि हे सगळे जे दाणेदार मिक्सरमधनं काढलं होतं आणि बघा किती छान दिसतात सगळे. आणि खूप पण असं बारीक नाही केलेत मिक्सरमधनं काढताना. आणि आता आम्ही तिघीजणी मिळून लाडू बांधतोय आणि तिघीकडं 3 टोपले आहेत बराबर, तेवढे भरायचं आमचं कॉम्पिटिशन सुरू झालं बघा. छान आहे ना लाडू. तर असे लाडूचं तर सगळे एकत्र करून ठेवायचेत आणि असं करून आम्ही पटापट बांधले कारण आम्ही 1 लिटर तेल कमी टाकलं होतं. कारण जास्त तेल झालं ना घसा धरतो आणि तेल जास्तही चांगलं नसतं म्हणून आम्ही कमीच केलं होतं. कमी याच्यामध्ये खूप टेस्टी, चवदार आणि हेल्दी लाडू झाले. मेथी पण आहे याच्यामध्ये, मेथी 1 किलो भरेत दळून टाकलेली, कच्चीच होती ती, बाकीचं सगळं भाजून घेतलं होतं. तर आता बघा छान असं तयार झालेत. म्हणजे बदाम पण भाजलेले नव्हते, काजू नव्हते आणि मेथी. तर हे असे झालेत. गोडंबी पण होती छान आणि डिंक पण बिना तळताच मिक्सरमधनं काढून टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर आता छान असे आमचे 3 टोपले भरलेत बरोबर जसे काही हे, आणि खायला पण टेस्ट छान आहेत. कारण सुरुवातीला 1-2 दिवस थोडेसे कडवट लागतात पण त्यानंतर जसे जसे राबतात ते तसे तसे छान लागतात. आमचे लाडू कसे वाटले कमेंट्समध्ये नक्की लिहा. परत भेटूया नवीन नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.